नमस्कार मित्रांनो, TRY THIS BY PRITI या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि तुम्हाला पण ह्या धावत्या युगात असं वाटते का की मनुष्य समाधानी आहे किंवा तो असला पाहिजे किंवा समाधान कधी मिळेल? म्हणजे नक्की समाधानाची व्याख्या म्हणजे काय? चला तर मग समाधान म्हणजे काय बघूया. की नोकरी करणाऱ्याला वाटतं धंदा बरा, व्यवसाय करणाऱ्याला वाटतं नोकरी बरी, घरी राहणाऱ्याला वाटतं काहीतरी करावं पण घराबाहेर पडावं, एकत्र राहणाऱ्याला वाटतं वेगळं राहण्यात मजा आहे, वेगळा राहतो त्याला वाटतं एकत्र राहतो त्याला जबाबदारी आणि खर्च नाही, गावात राहणाऱ्याला वाटतं शहरात मजा आहे, शहरातल्याला वाटतं गावातलं आयुष्य साधं आणि सरळ आहे आणि सोपं पण आहे, देशात राहतात त्यांना वाटतं परदेशी जावं, ते सर्वांनाच असं वाटतं. परदेशात राहणाऱ्यांना वाटतं आपण इथे खूप तडजोड करतो. आणि एखादी स्त्री जिचे केस सरळ असणारी म्हणते कुरळे केस किती छान, आणि कुरळे केसवाली म्हणते किती बाई हा गुंता. प्रेम ज्याला मिळतं ना त्याला किंमत नसते व काही माणसे प्रेम मिळावे म्हणून जंगजंग पछाडतात, पण प्रेम मिळत नाही म्हणून प्रेमाच्या जगात जगायचं शिका. एक मूल असतं त्याला वाटतं दोन असती तर, दोन असणाऱ्याला वाटतं एकच एकच झालं पाहिजे वाटतं. मुलगी असली की वाटतं मुलगा हवा होता, मुलगा असला की वाटतं मुलीला माया असते बरं का. ज्याला मुलंच नसतात तो म्हणतो काहीही चालेल. नावे ठेवणारे रामातही दोष बघतात आणि कौतुक करणारे रावणाचीही स्तुती करतात. मिळून काय म्हणजे हे सगळं मिळून काय, नक्की चांगलं काय, ते काही केल्या कोणालाही कळत नाही. मी बरोबर आहे पण सुखी नाही, दुसरा मात्र पक्का आहे, धीट आहे, तरी तो मजेत आहे. किती गोंधळ रे देवा, हा माणसालाच पडलेला गोंधळ आहे. म्हणून सर्वात महत्त्वाचं नक्की चांगलं काय ते केल्या कोणाला काही कळत नाही. म्हणून जे आहे ते स्वीकार करा आणि आयुष्य आनंदात जगा. आयुष्य खरंच खूप सुंदर आहे, फक्त आपल्याला जगता आलं पाहिजे. म्हणून तुकाराम महाराजांनी सांगून गेले तुकाराम महाराज, आणि ते नेहमी त्यांच्या अभंगामध्ये म्हणतात की ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. मला वाटते हीच समाधानाची व्याख्या आहे. धन्यवाद.